मध्ये एखाद्या नवीन काही वेगवेगळे पक्ष ज्या वेळेला सोबत देत असतात त्या मुख्य पक्षाला त्या संदर्भामध्ये विश्वासात घ्यावं लागतं त्यांच्या जो चर्चा त्या ठिकाणी करावी लागत असते तर तेही त्या ठिकाणी स्वाभाविकपणाने आहेच कारण आज एनडीएचा मुख्य पक्ष भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष कारण ज्यावेळेला आम्ही हा निर्णय घेतला त्यावेळेला सुद्धा भारतीय जनता पक्षाने आम्हाला एनडीए मध्ये सामावून घेण्याच्या यशकांतून अनुमती त्यावेळेला दिली आणि म्हणलं दोन हजार तेवीस मध्ये आम्ही एनडीए मध्ये सहभागी झालो आता शिंदे यांनी जे आर्टिकल त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की पक्षाची धुरा ही अजित पवार यांच्याकडे देणार होते असं त्यांनी म्हटलं धुरा सुरेंद्र नाही तो निर्णय शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच त्या ठिकाणी घेणार आहे त्यामुळे कोणी काय सांगावं हा काय त्याच्यातला काय भाग येऊ शकत नाही कारण शशिकांत शिंदेचं आर्टिकल मी ते पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये जे प्रामुख्याने त्यांनी जे म्हटलेलं आहे की की जे वाक्य अत्यंत गैर आहेत त्यामुळे माणसे किती किती तास ता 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 लागले ते रांगेत उभी राहत होती म्हणजे दादांचं त्यांनी ते सांगितलं असा भरलेला दरबार पुन्हा पाहायला मिळेल असे खात्रीने सांगता येत नाही खरी आहे कारण दादांचं संबंध आयुष्य जनतेच्या प्रचंड मध्ये वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने गेले चाळीस वर्ष समर्पित भावनेने केलं म्हणजे पुढील जे, जे वाक्य आहे अदृश्य शक्तीच्या कारवाया धमक्या व खोट्या नाट्या षडयंत्र करून केलेल्या आरोपामुळे अजितदादांना राष्ट्रवादीतून बाहेर पडून वेगळा गट स्थापन करावा लागणार होता याची आपल्याला कल्पना व जाणीव आहे परंतु झालेली चूक पुन्हा दुरुस्त करायची अशा विचाराने दादा मागील चार पाच महिन्यापासून कामाला लागले होते याला माझं खूप ऑब्जेक्शन या ठिकाणी आहे माझा आक्षेप आहे अशा वेळीचं वक्तव्य किमान शशिकांत शिंदेनी दादांच्या या दुर्दैवी अपघाती निधनाच्या नंतर लिखित स्वरूपामध्ये किंवा कुणी करू नये मला स्पष्टपणे त्या ठिकाणी वाटतं भारतीय जनता पक्षाबरोबर ती आपण असलं पाहिजे ही भूमिका दादांची अनेक वर्षापासूनची होती चौदा सालामध्ये सुद्धा तीच भूमिका त्या ठिकाणी होती सोळा सतरामध्ये सुद्धा होती ज्याचा मी वारंवार स्पष्टपणाने उल्लेख केला त्यावेळेला सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यामध्ये गेली होती कारण त्याला मी प्रदेशाध्यक्ष होतो चौदालाही मी प्रदेशाध्यक्ष होतो एकोणीसला तर दादानी स्वच्छपणाने सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार स्थिर राहू शकतं केंद्रातली आपल्याला पूर्णपणाची मदत होऊ शकेल त्यामुळे ती काय पिछादा हे कधी लपून ठेवली नव्हती पक्षाच्या वरिष्ठ पाथीवरच्या चर्चेमध्ये सुद्धा दादा ते स्पष्टपणाने मतं मांडायची आता हे जे काय शशिकांत शिंदेने लिहिलेलं आहे हे अनाथही आहे गैर आहे अशा वेळीचं लिखाण करून दादांच्या या दुर्दैवी अपघातात निदानाच्या नंतर वेगळं काहीतरी जे काही ते साधू पाहतायत की काय त्यांना नेमकं बोलायचं आहे त्यांचं त्यांना माहिती आहे ते एक जबाबदार आमचे जुने सहकार्य आहे त्याची मला जाणीव आहे पण असं लिहिण्याच्या मागता त्यांचा हेतू काय ते काय मला कळू शकलं नाही टायमिंग लेखाचं म्हणजे ज्या बारा तारखेच्या विलनीकरणाची चर्चा होती की विलगीकरण शरद पवार साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की बारा तारखेला घोषणा होणार होती त्याच्या दुसऱ्या दिवशी शशिकांत शिंदेचा ची तारीख नाही आता हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे मासिक आहे दर महिन्याला होत असतं त्याच्या तारखा कदाचित त्यांनी कुठल्या तारखेला यापूर्वी होत होतं मी अस्तरना सुद्धा आम्ही पाहिलेला आहे पहिला किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रकाशित व्हायचं आता ती तारीख योगायक म्हणून आहे का मुद्दा म्हणून ते बारा तारखेच्या नंतर तेरा तारखेला लिहायचं आहे याची काही मला माहिती नाही किंवा त्याबद्दल माझं काही मला बोलायचंच नाही आहे माझं त्याच्याबद्दलचं काही मत नाही आहे आज शशिकांत शिंदे या लेख बाहेर आल्यानंतर हे सांगतात की विलनीकरणाचा विषय आमच्यासाठी संपला आहे त्यांनी हे सांगितलंय की हे लेख काही दिवसांपूर्वीचा आहे आणि आता बोलणार नाही हे युटर्न वाटत आहे का तुम्हाला एक बघा की या लेखाचं शीर्षक आहे की भावपुढा निरोप अजितदा याचा अर्थ दादांचं अपघाती निधनानंतरचा तो लेख आहे स्पष्ट त्यांनी लिहिलेला आहे याचा अर्थ केव्हाचा हो। लेख आहे आता जे काय दावा करतात तो कसा करतात का करतात मला माहित नाही कारण काय पद्धतीने ते, ते, ते आता या संदर्भातलं वाक्य करतात नक्की अध्यक्षीय लिखाणामध्ये भावपूर्ण अजित दादांना म्हणजे दादांच्या दुर्दैवी निधनानंतरचा तो लेख आहे तर त्याच्यामुळे नेमकं त्यांना आता काय नेमकं आता काय बोलायचं आहे लिहिताना काय त्यांना वाटत होतं विलिनीकरणाच्या वतीमध्ये त्यांना काय म्हणायचं होतं ते म्हणत असताना त्यांनी जे जे लिखित लिहिलेलं आहे त्याला माझा मात्र तीव्र आक्षेप आहे दादांची भूमिका वारंवार स्पष्ट राहिली होती की आपण भारतीय जनता पक्षाबरोबर गेलं पाहिजे आणि भूमिका पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये त्यांनी नेहमीच मांडलेली होती त्यामुळे ते, ते, ते आता असं का बोलतात नेमकं मला माहित नाही त्यांचं म्हणणं असं आहे की त्यावेळेस त्याच्यानंतर ज्यावेळेस लेख लिहिला त्यावेळेस चर्चा सुरू होती त्याच्या दरम्यान ते दिला गेला आता त्याच्यानंतर दोन्ही बाजूने बोलल्या गेल्या विर आता आम्हाला त्याच्यावरती बोलायचं नाही असं त्यांचं म्हणणं ते त्या दादा गेल्यानंतर दिला गेला आता छापला असेल दोन तीन दिवस आहे दिवस झाले आहे किंवा दहा दिवस झाले ठीक आहे ना त्यांनी कधी केव्हा काय बोलावतो त्यांचा अधिकार आहे मला त्याच्याबद्दल काय बोलण्याचं काही कारण नाही त्यांनी लेख लिहिताना त्याचे चार पाच दिवस झाले आता काय परिस्थिती बदलली आता काय आलं त्यांना जे म्हणायचं आहे तो म्हणण्याचा त्यांना अधिकार आहे मी त्याच्याबद्दल कशाला मत व्यक्त करू सर आता दुसरा विषय आहे इराम खोसकर हे तुमच्या पक्षाचे आमदार आहेत त्यांनी असं म्हटलंय की पक्ष दोन्ही पक्ष एकत्र वाले असे पस्तीस आमदारांची इच्छा आहे आणि आम्ही कोसकर मी जरूर त्यांच्याशी बोलेन कारण ते आमचे वरिष्ठ सहकारी आहेत दोन हजार एकोणीस सालामध्ये इगतपुरी मतदारसंघातून त्यांना आग्रहपूर्वक उमेदवारी ज्याला हवी होती त्याला ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी जिल्हा परिषदेचे होते दादांनीच त्यांना काँग्रेस पक्षामध्ये जाऊन उमेदवारी दिली ते आमदार झाले आता सुद्धा हिरामणजी पक्षामध्ये आले त्याला रात्री किती वाजलेले होते मला माहिती आहे मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो एक चांगले जनमानसामध्ये प्रभाव असणारे आमचे विधिमंडळातील आमदार आहेत त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील जर आम्ही एकत्रितपणाने बसू चर्चा करू सत्तर टक्के आमदारांच्या अशीच भावना असतील त्यांनी असं म्हटलेलं आहे हिरामणजींनी आम्ही एकत्रितपणान बसून चर्चा करू ना एकत्रितपणाने बसून आम्ही चर्चा करू या विषयावरती मी अधिक काय बोलणार नाही आमचं म्हणणं असं आहे की आमच्या पक्षाला निधी देण्याचं काम दादा करत होते आता आमदार कोरके झालेले आहेत तसं त्या ताकदीचा नेता नाही तसं त्यांनी वाटून घेऊ नये तसं संजय पाटील यांनी त्या ठिकाणी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं पक्षाला ताकद देता येईल आमदारांना देखील ताकद देता येईल असं आमदारांचं म्हणणं आहे त्यांनी सांगितलं की पौन ले ले। मी आमदारांशी फोनवरती बोललेलो आहे त्यांच्याशी चर्चा केलेली आहे नाही मी इरामोळ पुरस्कारांचं काय पूर्ण ऐकलेलंच नाही काहीच ऐकलेलं नाही आपण जे म्हणतोय त्याच्या आधारितच बोलतोय मी रामण कोस्काराची जरूर या विषयावरती पुढे त्यांचं मत काय ते जाणून घेऊ आणि मग आम्ही एकत्रितपणाने बसून त्याला चर्चा करू शशिकांत शिंदे शिंदे शशिकांत शिंदेचं त्या लेखामध्ये असं ते असंही म्हणतात की बैठका झालेल्या होत्या विलनीकरणासंदर्भात पण दादा काही नेत्यांना कंटाळलेले होते म्हणून दादा इथे कंटाळलेले नेते मग त्यांचा इशारा नेमका कोणाकडे आलाय त्यांचा इशारा कोणाकडे असेल तो त्यांना माहिती ते साताराचे आहेत त्याच्यामध्ये इशारा कोणाकडे जातो तो त्यांना अधिक कळतो मला नाही माहिती बैठकीमध्ये दादा असं कधी मला काय कल्पना आता ते त्यांच्या बैठकीत बोललेत असं ते सांगतात महत्वाचं असं आहे की दादा आज त्यांचं दुर्दैवी निधन झाल्याच्या नंतर त्या बैठकीमध्ये काय ते बोलले असं वक्तव्य करणं हा एक तऱ्हेचा दादांवरती सुद्धा अन्याय होईल राजकारणामध्ये अनेक गोष्टी तशा मलाही खूप ज्ञात गोष्टी आहेत मी अनेक वर्ष पक्षामध्ये एक जबाबदार नेता म्हणून काम केलेलं आहे त्यामुळे कुठल्या विषयावरती काय बोलावं केव्हा बोलावं याचं भान प्रत्येकाने राखणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे काय त्यांना म्हणायचं असेल ते त्यांना म्हणत राहू द्या आम्ही आता वहिनीच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इंडियाचा घटक पक्ष म्हणून पुढच्या कालावधीमध्ये नेटाने काम करणार आहोत आमदारांना निधीच्या बाबतीमध्ये असेल राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योद्धांच्या बाबतीमध्ये असेल राज्य सरकारच्याकडून दादांकडनं ज्या पद्धतीचं सहकार्य मिळत होतं त्या पद्धतीने कसे मिळेल याच गोष्टीवरती आम्ही भर ठेवणार आहोत माननीय पंतप्रधान महोदयांची ज्यावेळेला भेट झाली गृहमंत्री महोदयांची भेट झाली मुख्यमंत्र्यांची झाली त्यावेळेला त्यांनी आश्वस्त केलंय दादा असताना जी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळत होती ती, ती पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने मिळेल आमदारांची बैठक होईल त्यावेळेला या संदर्भातली विस्तृतपणाची माहिती आहे रोहित पवार यांनी रोहित पवार आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की विमानाचा स्विच ऑफ केला गेला का पायलट मेडिकॉल का बोलले नाही ओशीट का म्हणाली अशी त्यांनी सवाल उपस्थित केलेले आहे हे सवाल अजित पवारांच्या अपघाताच्या संदर्भात पक्षाचं नेतृत्व कोण करणार नाही नाही आता ना। कुठे चर्चा सुरू झाली कुणी चर्चा सुरू केली बघा कोसकर त्यांनी एक आमदार म्हणून भावना व्यक्त केली ती काय पक्षाची भूमिका नाही मी वारंवार कालपासून किंवा नेहमी स्पष्ट केलेलं आहे की त्या संदर्भातला विषय हा तिकडून ज्यावेळेला सुरू होईल त्यावेळेला त्याच्यातली चर्चा होईल एक मी हेही म्हटलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एनडीएचा घटक पक्ष आहे एनडीएचा घटक पक्ष म्हणून राहणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन विचार केव्हा आले की ज्यावेळेला भारतीय जनता पक्षावरती आम्ही जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला दोन हजार तेवीसमध्ये आले म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज दोन वेगवेगळी चिन्ह किंवा दोन निवडणूक आहे किंवा सर्वोच्च न्यायालयात दिलेल्या निर्णयानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत दादांच्या नेतृत्वाखालचा घड्याळाचं चिन्ह असलेला आणि दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं त्या पक्षाचं नाव त्या ठिकाणी त्याची निशाणी तुतारी आहे अशा वेळेला या संदर्भातला जो काय पक्षांतर्गत काय भावना असतील त्या जरूर आम्ही एकत्रितपणाने बसून त्या संदर्भातली चर्चा त्या ठिकाणी करू आता या विषयावरती या विषयावरती मला आज काही बोलायचं नाही ज्या ज्या वेळेला ज्या ज्या प्रतिका येतील त्या वेळेला मी त्या अनुषंगाने बोलेन धन्यवाद आमदारांचं जर म्हणणं असेल एकत्र यायला हवं तर तुमची काय भूमिका असेल अहो जर तर वरती मी नाही बोलणार मला काय बोलायचं आहे तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे मला उत्तर देण्याचा माझा लोकशाही जरा एक मिनिट प्लीज मला लोकशाहीमध्ये मला उत्तर देण्याचा अधिकार आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे मी आपल्याला सांगितलं की जरूर आम्ही ज्यावेळेला बसू चर्चा करू त्यावेळेला आम्हाला कळेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये त्यामुळे आज हायपाथेटिकल प्रश्नाला मी उत्तर देणार नाही आपण कृपा करून ती मला विचारू नये मी आपल्याला सांगितलं की आज शशिकांत शिंदेजींनी जो लेख लिहिला या संदर्भात आपण जे मला विचारलं ते मी त्यांचं वाक्य वाचून दाखवलं त्या बाबतीतलं मी फिंगर आउट केलंय अत्यंत चुकीचं आहे <coughs> गैर गैरलाघू आहे अशा पैसेचं लिखाण त्यांनी करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे यापुढे जर काय ते अशा अशा आरोपांच्यामुळे दादाने हा निर्णय घेतला असं जर काही बोलत राहतील तर योग्य पद्धतीने त्यांना उत्तर राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून सुनील तटकरे देईल विषय संपला रोगी, आता या विषयावरती मी अधिक काय बोलणार अतुल बेंके तुमच्या पक्षाचे जे आमदार आहेत जुन्नर त्यांनी असं म्हणते अतुल बेनके स्पष्ट म्हणतो की आम्ही नामोर बोलल्या एकत्रितपणे काम करणार काही होऊ त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट आता मी सांगितलं ना आपल्याला की आता आज यावरती या विषयावरचा विषय संपला योग्य वेळेला त्याच्यावरती चर्चा होईल अतुल आज आमचे एक तरुण सहकारी आहेत विधानसभेमध्ये दुर्दैवीरित्या त्यांना पराजय त्या ठिकाणी पत्करावा लागला त्याच्यामुळे त्यांच्या विधानसभा मतदारसंघात काय परिस्थिती असेल त्याच्याबद्दल तर ते बोलले असतील आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी राजकीय परिस्थिती असू शकते त्याच्यामुळे त्याच्यावरती आजच इतक्या मी आज दीर्घकाळ राजकारणामध्ये आहे मी स्वतःला काय फार मोठा मॅच्युअर समजतो अशा काय भाग नाही पण योग्य वेळेला योग्य पद्धतीने बोलणं हे मी माझ्या आयुष्यामध्ये झटलेलं असल्यामुळे मला कधी मी बोललेलं माघारी घ्यावं लागलं नाही किंवा मला त्याच्याबद्दल कधी दिलगिरी व्यक्त करावी लागली नाही त्यामुळे एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून राज्यामध्ये आयुष्यभर वागत आलो आणि पुढे वागत राहीन मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यावेळेला

त्यांनी आपल्याला म्हटलं आहे स्विच ऑफर मोडवरती रोहित पवार बोललेले आहेत तुमची काय प्रतिक्रिया नाही मी वारंवार पहिल्या दिवसापासून आपल्याला विनंती करतो पहिले दोन दिवस मी माध्यमांशी बोललो नाही कारण माझ्यावरती प्रचंड आघात होता पण कराडला ज्या वेळेला मी गेलो त्यावेळेला मी स्पष्टपणाची भूमिका पक्षाच्या वतीने मांडली की या सगळ्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री मोदयांनी सुरुवातीलाच केंद्रीय नागरी विमान मंत्रालयाला लिहिलेलं होतं त्यामुळे सखोलपणाची चौकशी व्हावी या संदर्भामध्ये वेगवेगळे सहकारी जे आज वेगवेगळ्या संविधानिक पदावरती आहेत हे जे जे काही भाष्य करत आहेत त्या प्रत्येक भाष्याची गंभीरपणाने नोंद राज्य सरकारने केंद्र सरकारने घ्यावी त्यांच्याकडे सुद्धा ज्या तपास यंत्रणा आहेत मी अगोदर बोललो होतो की जगामध्ये अशा वेळीचे दुर्दैवी अपघात घडल्याच्या नंतर ज्या तपास यंत्रणा तपास करत असतात देशाबाहेरली किंवा देशांतर्गत देशा या सगळ्या यंत्रणांच्याकडे हा तपास त्या ठिकाणी पाठवावा आणि वैज्ञानिक पदावरती वेगवेगळे पक्षांतील असतील ज्यांनी ज्यांनी काय वक्तव्य केले असतील त्याची सुद्धा नोंद तपास यंत्रणेने त्या ठिकाणी करावी घ्यावी आणि योग्य तो लवकरात लवकर या संदर्भातली जे सत्य आहे ते, ते राज्यांतील आणि देशातील जनतेसमोर आलं पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका सुरुवातीपासूनची राहिली आताही आहे आणि पुढे आमचा आग्रह त्याच पद्धतीचा राहील त्यामुळे सुनील तटकरे यांनी विलिनीकरणाच्या विषयावर समोरून विषय आला तर चर्चा करू सर्व नेत्यांशी कार्यकर्त्यांशी बोलून मगच देशाचे आपण मोठे पत्रकार आहात माझी आपल्याला विनंती आहे मी एकदा सांगितलं की योग्य वेळेला मी बोलेन मला माझं केव्हा बोलावं याचं राजकीय भान आहे कृपा करून मी आज आपल्याला आपण मला जे सकाळपासून बोलत होता ते शशिकांत शिंदेच्या वतीमध्ये तरी इतर प्रश्नांना मी समर्पकपणाने उत्तरं दिलीत या विषयावरती सुद्धा मला ज्या वेळेला बोलायचं असेल त्याला मी जरूर त्या ठिकाणी बोलेन धन्यवाद त्यामुळे अरोरांच्या संदर्भात तटकरे यांनी स्पष्टपणे हात जोडले आणि की यावर उत्तर द्यायचं टाळलं पण शशिकांत शिंदे यांच्या संदर्भातनं प्रामुख्यानं सुनील तटकरे बोलणार होते आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी यासंदर्भात अतिशय स्पष्ट भूमिका घेतली काही विशिष्ट दाखले आणि काही विशिष्ट गोष्टींचा वारंवार उल्लेख केला गेला तर प्रदेशाध्यक्ष म्हणून मला सडेतोड उत्तर द्यावं लागेल असं म्हणत त्यांनी कठोरपणानं काही गोष्टी बोलायच्या टाळल्या सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माध्यमांच्या प्रश्नांना उत्तर देत होते पण अरोरांच्या संदर्भात मात्र सुनील तटकरे यांनी काहीही बोलायचं टाळलं आणि अक्षरशः त्यांनी माध्यमांनी जेव्हा प्रश्नांची सरबत्ती सुरू केली तेव्हा हात जोडून त्यांनी पत्रकार परिषद संपवतो आहोत असं जाहीर करून टाकलं या क्षणाची एक महत्वाची अपडेट ती म्हणजे शशिकांत शिंदे जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष आहेत प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी एक लेख लिहिला होता त्या लेखामध्ये नाही मी वारंवार या विषयावरती स्पष्टपणे म्हणत आलो की या संदर्भातला निर्णय जेव्हा केव्हा कोण चर्चा सुरू करेल त्यावेळेला महिने आहेत कारण त्या आमच्या नेत्या आहेत उपमुख्यमंत्री आहेत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आणखीन पक्षाची जबाबदारी त्यांच्यावरती येईल आणि पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळ आहेत या संदर्भामध्ये एखादा प्रस्ताव किंवा एखादा विचार कोणी मांडला तर मग त्या बाबतीमध्ये पक्षाच्या ग्रुपमध्ये चर्चा होऊ शकते आणि मी वारंवार स्पष्ट केलं की ज्या वेळेला एखाद्या आघाडीमध्ये एखाद्या नवीन काही वेगवेगळे पक्ष ज्या वेळेला सोबत देत असतात त्याला मुख्य पक्षाला त्या संदर्भामध्ये विश्वासात घ्यावं लागतं त्यांच्या जो चर्चा त्या ठिकाणी करावी लागत असते तर तेही त्या ठिकाणी स्वाभाविकपणाने आहेच कारण आज एन डी एचा मुख्य पक्ष भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष कारण ज्यावेळेला आम्ही हा निर्णय घेतला त्यावेळेलासुद्धा भारतीय जनता पक्षाने आम्हाला एनडीएमध्ये सामावून घेण्याची यशकून अनुमती त्यावेळेला दिली आणि म्हणून दोन हजार तेवीसमध्ये आम्ही एन डी एमध्ये सहभागी झालो म्हणजे पुढील जे वाक्य आहे अदृश्य शक्तीच्या कारवाया धमक्या व खोट्या नाट्या षडयंत्र करून केलेल्या आरोपामुळे अजितदादांना राष्ट्रवादीतून बाहेर पडून वेगळा गट स्थापन करावा लागणार होता याची आपल्याला कल्पना व जाणीव आहे परंतु झालेली चूक पुन्हा दुरुस्त करायची अशा विचाराने दादा मागील चार पाच महिन्यापासून कामाला लागले होते याला माझं खूप ऑब्जेक्शन या ठिकाणी आहे माझा आक्षेप आहे अशा वेळीचं वक्तव्य किमान शशिकांत शिंदेने दादांच्या या दुर्दैवी अपघाती निधनाच्या नंतर लेखी स्वरूपामध्ये किंवा कोंडी करू नये असं मला स्पष्टपणे त्या ठिकाणी वाटतं